नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली आपण या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करू शकता आणि तुमचे जे काही कमेंट्स असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो, हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. तर बघा, ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय तलाठी रिलेटेड आपण महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर गुणवत्ता यादी स्थगिती मिळण्याबाबत जी याचिका आपण कोर्टामध्ये दाखल केलेली होती विद्यार्थ्यांनी, त्या संदर्भात एक अधिसूचना आता जिल्हा परिषदेमार्फत जाहीर करण्यात आली आणि ती अधिसूचना काय आहे, ते परिपत्रक काय आहे, आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण बघायचं. तर आता थेट मी तुम्हाला घेऊन चलतो. बघा, तर हे जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्यामार्फत त्यांच्या नोटीस बोर्डवर लागलेला हा नोटीस आहे आणि याच्यामध्ये बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, डायरेक्ट एक परिपत्रक, एक नोटीस काढलेला आहे आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे की याच्यामध्ये बघा, अर्जदाराने तलाठी पदभरती संदर्भात गुणवत्ता यादी स्थगिती मिळण्याबाबत काय केलेला होता, तसेच स्थगिती मिळण्याबाबत सदर मूळ अर्जावर अंतिम निर्णय होईपर्यंत अर्जदाराकरिता पदे रिक्त ठेवण्याबाबत विनंती केली होती आणि त्या प्रकरणी 27/3/2024 रोजी सुनावणी होऊन न्यायालयाने, आता इथे बघा कोर्ट केस चालू असल्यामुळे कोर्टाने ऑर्डर दिलेला आहे की स्टेटस को या प्रकारे तुम्ही स्टेटस असला पाहिजे, कोर्टाने हा आदेश दिलेला आहे. आणि त्याच अनुसरून आता इथे ZP चंद्रपूरचं काय म्हणणं आहे बघा, तर महसूल व Vanvibhag यांच्यातर्फे प्राप्त पत्रान्वये जिल्हा निवड समितीकडून न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून, बघा हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर याच्यामध्ये बघा, न्यायालयीन निर्णयाचे अधीन राहून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे दस्तावेज पडताळणी करण्यात येत आहे. तर तलाठी पदावर प्रत्यक्ष नियुक्ती न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतरच देण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर हा पॉईंट मित्रांनो तुम्हाला समजला का? तर बघा, कोर्टामध्ये कोर्ट केस चालू आहे, पण इकडे आता हे चंद्रपूरचं होतं आणि इथे व्हेरिफिकेशनची प्रोसेस पण सुरू होती 6/5/2024. तर यांनी एक अधिसूचना जाहीर केली आणि याच्यामध्ये हेच म्हटलेलं आहे की तुमची प्रोसेस जी आहे ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची आम्ही घेऊन म्हणजे घेतोय, पण याच्यानंतर याच्यामध्ये काय आहे, जो कोर्टाचा निर्णय असेल तो अंतिम असेल. बघा, समितीकडून न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून प्रतीक्षा यादीतील उमेदवाराची दस्तावेज पडताळणी करून घेण्यात येत आहे. ऑब्व्हियसली हे करत आहे चंद्रपूर जिल्हा परिषदेमध्ये, पण तलाठी पदावर प्रत्यक्ष नियुक्ती न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतरच देण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर विद्यार्थ्यांना तुम्हाला ही नोंद घ्यायची आहे. फक्त DV झालेला आहे ऑलरेडी, आपल्याला माहिती आहे तलाठी भरतीमध्ये किती काय म्हणतो विघ्न म्हणू शकतो किंवा घोटाळे पण समोर आलेले बरेचसे, त्याच्यानंतर कोर्ट केस, मग त्याच्यातही चंद्रपूरमध्ये DVची प्रोसेस चालू होती. पण तुम्हाला नियुक्ती जोपर्यंत कोर्टाचा आदेश येणार नाही तोपर्यंत म्हणजे तुमची जी काही नियुक्ती असेल ती कोर्टाच्या आदेशावर डिपेंड असेल, हा इथे सांगण्याचा उद्देश होता. तर बाकी जिल्ह्यांसाठी पण याच प्रकारे स्टेटस काय म्हणतो, ज्याचे ज्याचे DV झालेले नाही पण येणाऱ्या काळामध्ये DV होतील, पण कोर्टाचा जो निर्णय येईल तो कोर्टाचा निर्णय मग सर्वांना सर्व पोस्टसाठी किंवा तलाठीच्या पदासाठी लागू होईल, हेच इथे सांगण्याचा एक उद्देश होता. याचा अर्थ हाच होतो. ओके, तर ही महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती. तुम्ही जरा फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. आणि या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न घेऊया. प्रश्न घेण्याआधी बघा, एक क्रीडा संदर्भात पण जे बघा, हे जरी MPSCचं असलं तरी आपल्याला माहिती आहे की बोगस काय म्हणतो, बोगस खेळाडू किंवा जे काही बोगस प्रमाणपत्र धारण करून दिव्यांगाच्या जागा पण बळकवण्यात येत आहेत. तर या संदर्भात एक अधिसूचना आपल्या MPSCने काढलेली आहे. पण ही जी MPSCची सूचना आहे, अधिसूचना, ही समोर जाऊन सर्व Saradseva भरतीसाठी पण लागू होऊ शकते. तर या संदर्भात जे काही बोगस उमेदवार आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल, याचा सर्वांनी आपल्याला काय घ्यायचं आहे, एक नोंद घ्यायची. याच्यासाठी मी तुम्हाला हा पण पॉईंट याच्यामध्ये ॲड केलेला आहे. जरी हा MPSCचा असला पण येणाऱ्या काळामध्ये Saradseva भरतीमधील जे काही तलाठी असो, WRD असो की PWD, याच्यामध्ये पण अशा प्रकारे चौकशी तुमची होऊ शकते एक्झाम नियुक्ती झाल्यानंतर पण. दिव्यांगबद्दल पण हे बोलतोय मी आणि आपलं खेळाडू संदर्भात पण. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण एक शॉर्टमध्ये एक छोटासा क्वेश्चन Currentaffairs related cover करणार आहोत. त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. तर हा प्रश्न आहे, T20 world cup 2024च्या brand ambassador म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर तुम्हाला याचं उत्तर, आपल्या T20 world कपचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेले आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर ही संपूर्ण आजची अपडेट होती talathi bharti related. याच्यामध्ये तुम्हाला आणखी काही डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो. व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.